लग्न आहे की काय?
लग्न नव्ह, आज लग्न नव्ह.
हाय?
बाब्याच्या पोरग्याचं आहे. मग?
बघा एवढ्या.
हो बघ. आपण लग्नाचा आवाज आहे, होय. हा बघ, काय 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 ढोलला उडवीत आणला नाही बाई. काय लग्न म्हणजे आता लग्नाचा इथे काढला तर गाडी आली बघ.
गाडी आली ना?
मग?
बघा, भरायला आले.
काय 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 माणूस भरलेला आहे टरकात. मेली येणार आहे की एवढी काय माणसं? ही ग कोण बांधावर बघते कोण? आज तिथे मारला डोंपारी खा खा खाल्ला असेल लग्नाचा फुकटचा भात, तर पोटात राहत मारायला.
जोरदार टाळ्या वाजवा एकदा. अगदी जबरदस्त. वा.
तर वकल नाही तर काय? ज्याला पोटात आणायचा का नाही, लग्न लागेपर्यंत तरी डोळे उघडे राहतील काय? Bye, bye, bye. इथं कोण उचलून आणतो? म्हातारी का नवरी? नाही बा, म्हातारी आता ही नाकडा मोर गेली. म्हणा सांगड उडून आलेली तर उद्या कमी जास्त झालं तर काय तेवढंच पडायचं? हं? लग्नात म्हातारा माणूस हवा, बारकं पोरगा, त्याशिवाय लग्नाला शोभा नाही. हं? पण हे सांगाड, आता सांगाड म्हणजे जाण्याची तयार नाही.
तुमची इनिस पण येणार होती.
सांगाड उचलून आणतो. म्हणून आमचं काय जात आहे? पण माझं एवढंच मत, आता हे लांबचा प्रवास आहे, गाडी घोड्याचा प्रवास आहे. कुठे ह्या जंगलात ना ह्या गाड्या वन्ना वन्ना वन जातात, त्या गचकं द्यायला म्हणतात तर केवढाच पडायचा? मग तो म्हणता मी.
बरोबर आहे.
लग्नाला माणूस हवा, लग्नाला लहान पोरगा हवं, सगळं कबूल.
इथं पाणी बिणी काय
म्हातारीला घरात ठेवून यायचं का की झेटवल्यावर नाही? काय गमती
इथं पाणी बिणी काय ठेवा म्हणा भार.
हा?
पाणी भरा, हराडाला पाणी बिणी भार ठेवा सांगा.
हो, हो. अगं सुनंदा.
कोण सुनंदा?
होय, अंगणाच्या कोपऱ्यावर हांडा भरलेला ठेव आणि वर तांब्या ठेव.
आता हंड्यातनं कोण पाणी पितंय काय?
तुझ्या तोंडाला काय घस लागली? अगं नवरी दारात आली तरी डोईवर फणी नाही. जा आणि तोंड धुवून ये. हे काय आहे? लोक म्हणतील काय? आणि तू टोपच घासते का? टोपच घासते का?
जोरदार टाळ्या होऊ द्या. टोपच घासतेस नाही, तुझ्या तोंडाला घस आहे. वा, वा.
बघ ते. आता मग लग्न दारात आता मगाशी विषय काढला तर.